निलजी महिलेवर सामूहिक अत्याचारानं सांगली जिल्हा हादरला. जबरी चोरी करून सामूहिक अत्याचार करणाऱ्या नराधमांचा शोध सुरू. मिरज तालुक्यातील निलजी येथे रात्री अज्ञात नराधमांनी घरात घुसून महिलेच्या पतीला मारहाण करत गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने लुटल्यानंतर महिलेवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली होती.
कर्नाटक राज्यातील शेतमजूर महिला ही आपल्या पतीसह निलजी येथे एका शेतात राहण्यास आहे. ती रात्री झोपी गेली असता ऊसतोड मजूर असून खायला काही नाही म्हणून तीन चार नराधमांनी घरात बळजबरीनं प्रवेश केला. पीडित महिलेने दागिने लुटून आरडाओरडा करताना तिच्या पतीला मारहाण करत तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. या सामूहिक अत्याचाराच्या घटनेनं सांगली जिल्हा हादरला असून महिला सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मिरज ग्रामीण पोलिसात अज्ञात तीन चार नराधमांच्यावर गुन्हा दाखल झाला असून नराधमांच्या शोधात चार पथक रवाना करण्यात आल्याची माहिती ग्रामीण पोलीस निरीक्षक भाऊरू तळेकर यांनी दिली. पीडित महिलेवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.